Hello friends, welcome to my YouTube channel. Hello friends, आज आहे संडे आणि आता सकाळचे 7 वाजले आहेत. सोबत माझी बहीण आहे. आम्ही आता घरातून निघालो जाण्यासाठी. आज आम्ही आमच्या मैत्रिणीसोबत त्र्यंबकेश्वरला जात आहोत. इथे आहे माझी बहीण श्रद्धा. सकाळी सकाळी बघू शकता किती छान असं वातावरण आहे, मस्त असं. आता आम्ही माझ्या बहिणीची जी मैत्रीण आहे तिच्या घराजवळ आलो, तिची वाट बघतोय. ती आणि तिचा भाऊसुद्धा आमच्यासोबत येणार आहेत. माझी बहिणीची मैत्रीण आली आहे, आता आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत.
इथून बस पकडून आम्हाला CBSला जायचे होते. आम्ही सगळ्यांनी सिव्हिलवरनं बस केली होती त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी. आम्हाला 50 रुपये तिकीट लागले होते प्रत्येकी. तिथून पोचायला आम्हाला 1 तास लागणार होता. बसमध्ये सुद्धा खूप गर्दी होती रविवार असल्यामुळे. आम्ही रविवारी गेलो होतो. इथे आम्ही त्र्यंबकेश्वर बस स्थानकावर पोचलो आहोत. आता सकाळचे 10, 10:15 असे झाले होते. इथे तुम्ही बोर्डात बघू शकते, तुम्हाला सगळे डायरेक्शन दिलेले आहेत. आता मी इथे आतमध्ये प्रवेश करत आहोत. आमचे फोटोज मी शेवटी ॲड केले, ते तुम्ही नक्कीच बघू शकता. ऊन खूप लागत होते. इथे तुम्ही बघू शकता लाईनीसाठी लोक उभे आहेत. आज रविवार असल्यामुळे दर्शनासाठी खूप गर्दी होती. इथे बघू शकता तुम्ही किती मोठी लाईन आहे ते. इथे आम्ही मावशींकडनं काही फुलं घेतली. लाईन खूप मोठी होती. आम्ही ते स्नॅक्स खात आहोत काहीतरी. आम्ही सगळ्यांनी असे स्टॉल घेतले होते कारण ऊन खूप लागत होतं. त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी 10:30 वाजल्यापासून लाईनीत उभे होतो आणि आम्हाला जवळजवळ 5 तास लागले दर्शनासाठी. आम्ही संध्याकाळी 5 वाजता बाहेर पडलो तिथून. हे जे असे हॉल तुम्हाला दिसत आहे तसे आम्ही 5 हॉल पार करून आम्हाला आतमध्ये जायचं होतं मंदिरात. ते आम्ही आता बसलेलो आहोत. इथे तुम्हाला आतमधलं लाईव्ह सुद्धा दाखवत होते. इथे आता आम्ही आतमध्ये मंदिरात प्रवेश करतो आहोत. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग असं काही अलाउड नव्हतं, ते आम्ही काही शूट नाही केलं. इथे आम्ही आता 4:30 4:45 दर्शन करून बाहेर पडलो. दर्शन करून आल्यानंतर सगळ्यांना खूप भूक लागली होती, त्यामुळे इथे आम्ही हॉटेलमध्ये खाण्यासाठी थांबलो आहोत. आम्ही पावभाजी ऑर्डर केली होती. पावभाजीची टेस्ट ठीक होती. इथे माझ्या काही मित्रांना चहा प्यायचा होता म्हणून आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो होतो. इथे आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. तुम्ही इथलं संध्याकाळचं वातावरण बघू शकता. इथे बाहेर असे छान दुकानं लावलेली आहेत. इथे तुम्हाला छान छान वस्तू विकत घेता येतात. तिथून आम्ही 5:15ला असं निघालो. तिथून आम्हाला लगेच बस भेटली. तिथून यायला सुद्धा आम्हाला 1 तास लागला.
आता संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत. आता आम्ही घराजवळ पोहोचलो आहोत.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.